घेता आरक्षण विरोधी कमिटी स्थापन केलेली आहे. आरक्षण विरोधी कमिटी स्थापन केलेली आहे. आरक्षण विरोधी कमिटी स्थापन केलेली आहे आणि त्याला टॅगलाईन दिलेली आहे, अब आरक्षण में बढ़ोतरी नहीं, अब आरक्षण में बढ़ोतरी नहीं, अब आरक्षण में बढ़ोतरी नहीं. ही कमिटी राज्यातील विद्यार्थ्यांना, कष्टकऱ्यांना आरक्षणाच्या राजकारणापासून मुक्त करण्यासाठी जे 9 सन्माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींनी जे दिलेला निवाडा आहे, सगळेजण हे एक तुकड्यामध्ये, ते त्याच्या जातीच्या तुकड्यात, ते त्याच्या जातीच्या तुकड्यात, कोणत्याही जातीचा अपमान करायचा नाही आहे. परंतु सगळेजण आपापल्या जातीसाठी उभे आहेत, परंतु गुणवंतांसाठी कोणी उभा नाही आहे. आणि ती जिम्मेदारी जी आहे 2014 पासून डॉक्टर जयश्री पाटील असेल किंवा मी असेल, आम्ही स्वीकारलेली आहे. आणि म्हणून आज जी घटना घडली, आज जी घटना घडवण्यात आली, याच्या मागे कोण आहे हे साधंसुद्धा नाही आहे. ज्या प्रकारची आक्रमकता होती गाड्या फोडतानाची, आपण जर ती पाहिली तर ती नियोजनबद्ध असू शकते. एवढंच नाही तर राणेसाहेबांनी आज जे वक्तव्य केलं त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की उद्धव ठाकरेचे फोन कॉल्स तपासले पाहिजेत आणि लोकेशन जे आरोपी होते त्यांचे लोकेशन तपासले पाहिजेत. ह्या संबंध तांत्रिक बाबी देखील, कारण करणारे फार म्हणजे मामूली असतात, ज्याला आपण अगदी चिल्लर चालर म्हणतो, परंतु त्यांचे जे गॉडफादर आणि मास्टर माइंड असतात. मला आज मी जे सकाळी प्रश्न विचारला होता, राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार ज्या प्रकारे ज्या गतीने धावपळ करत पोहोचत असतात, आज त्यांना बोलण्याचं सुद्धा सुधारलं नाही का? त्याचं उत्तर ह्या संध्याकाळपर्यंत मिळालेलं नाही. परंतु खचून गेलेलो नाहीत आम्ही, भिलेलो नाहीत, निर्धस्त आहोत. चिल्लर चालर लोकांवर लक्ष द्यायचं नाही, कारण देशासाठी काम करायचंय. म्हणून आज आम्ही माननीय पोलीस आयुक्त कार्यालयाला आलोत, भेटलोत आणि भेटीअंती माननीय पोलीस अधिकारी साहेबांनी, देवेंद्र भारती साहेबांनी तातडीनं जे आहेत काही IPS अधिकाऱ्यांना त्यांच्या अखत्यारीतल्या निर्देश दिलेले आहेत, ते आज डिस्क्लोज करणं योग्य नाही. ते रिपोर्ट त्यांनी मागवलेत, तांत्रिक रिपोर्ट आहेत, महत्त्वाचे रिपोर्ट आहेत, ते लवकरच येतील. त्यासोबतच झेन सदावर्ते जी बालशौर्य पुरस्कार प्राप्त आहे <coughs> तिच्या थ्रेट संदर्भात सुद्धा सांगण्यात आलं, त्यावर पत्र द्यायला सांगितलेलं आहे आणि चिंता व्यक्त केलेली आहे सन्माननीय पोलीस अधिकाऱ्यांनी. त्यासोबतच आज आम्ही डंके की चोट पे एक गोष्ट आम्ही हिंदुस्थानामध्ये सांगत आहोत, ती ही आता आरक्षणाचं गलिच्छ राजकारण कुणाला करू दिलं जाणार नाही. संख्या आमची सुरुवातीला कमी असेल, रोडावलेली असेल, परंतु वैचारिक असेल, देशहिताची असेल. म्हणून आज मी आपल्या माध्यमातून हिंदुस्थानातील तमाम हिंदू राष्ट्र भारत हमारा मानणाऱ्या, भारताच्या संविधानाला मानणाऱ्या, प्रभू श्री रामचंद्रांना मानणाऱ्या सगळ्यांना आम्ही आज सांगत आहोत, आजच्या या दिवशी मराठा आरक्षणाला विरोध असेल कारण ते 50% पुढचं आरक्षण आहे आणि ओबीसीमध्ये त्यांना आरक्षण देता येत नाही कारण ते मागास ठरत नाहीत. <coughs> या दोन्ही गोष्टी लक्षात घेता, आरक्षणाचं गलिच्छ राजकारण कुणी करू नये हे लक्षात घेता, आरक्षण विरोधी कमिटी स्थापन केलेली आहे. आरक्षण विरोधी कमिटी स्थापन केलेली आहे. आरक्षण विरोधी कमिटी स्थापन केलेली आहे आणि त्याला टॅगलाईन दिलेली आहे, अब आरक्षण में बढ़ोतरी नहीं, अब आरक्षण में बढ़ोतरी नहीं, अब आरक्षण में बढ़ोतरी नहीं. ही कमिटी राज्यातील विद्यार्थ्यांना, कष्टकऱ्यांना आरक्षणाच्या राजकारणापासून मुक्त करण्यासाठी जे 9 सन्माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींनी जे दिलेला निवाडा होता की आरक्षण कशा प्रकारे कुठे थांबावं त्या संदर्भात कार्य करेल.
Gunratna Sadavarte by profession advocate आहेत. त्यांच्या दोन गाड्यांच्या तोडफोड करण्यात आली. त्याच्याविषयी पोलीस आयुक्त कार्यालयात ते आलेले होते तक्रार देण्याकरता. ही दृश्य 3 ते 4 वाहनांची मुंबईत तोडफोड करण्यात आली. तोडफोडीमुळे संतप्त झालेल्या सदावर्तेंनी मनोज जरांगे पाटील यांच्या अटकेची मागणी केलेली आहे. तर सदावर्तेंकडून सुरुवातीपासूनच आंदोलनाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं जरांगे पाटलांनी त्याकडे लक्ष वेधलेलं आहे.